महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
देताना घ्या.
द्या ना, द्या ना त्यांना, द्या ना. Okay, done.
आकासाचं आज उद्घाटन झालं आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आपले माणसं व्यवसायामध्ये उतरत आहेत आणि तो स्टाफ आणि सगळ्या गोष्टी आपले लोक करत आहेत. आणि विशेष म्हणजे आम्ही शुभेच्छा देताना आकाशले आणि त्याच्या वडिलांना एवढंच म्हटलं की कुठलाही माणूस हॉटेलमध्ये येताना क्वालिटी बघून येतो आणि निश्चितच मला असं वाटतं की ती आपल्याकडनं मेंटेन होईल. आणि आजच्या शुभप्रसंगी आकासाचं जे उद्घाटन झालं मी त्याला शुभेच्छा देतो आणि लवकरच आकाशाची पुढच्या ब्रँच देखील उद्घाटन व्हावे अशा सर्वांच्या वतीनं त्यांना शुभकामना देतो.
आकासा ह्या रेस्टॉरंटचं उद्घाटन समारंभी त्यांना, त्यांच्या परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देते. नवीन व्यवसाय आहे. आकाशचं वय कमी आहे आणि कमी वयामध्ये त्यांनी एवढा मोठा छान व्यवसाय चालू केलेला आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा आणि असंच यांचं रेस्टॉरंट चांगल्या प्रकारे चालेल, कारण की मी नेहमी बघत आलेले आहे जाधव परिवाराला मेहनत घेणं आणि सत्य, सातत्य हे नेहमी ते करत राहिलेले आहे. मला विश्वास आहे की ह्याच प्रयत्नांनी यांचं व्यवसाय अतिशय यशस्वीपणे चालणार आहे. माझ्या त्यांना लाख लाख शुभेच्छा.
काय सांगाल या?
सर, आमची बऱ्याच दिवसापासूनची एक मनोमन फार इच्छा होती, संभाजीनगरमध्ये आपले कुठतरी एक रेस्टॉरंट असावं. माझा लहान मुलगा आकाश जाधव हा, त्याला हॉटेलमध्ये फार इंटरेस्ट आहे. पहिल्यापासून त्याचं हॉटेलमध्येच करिअर करायची इच्छा होती. आम्ही पुण्याला सर्वप्रथम सुदामा पोहे चालू केले. तिथे पण ते 2 वर्ष चालवले त्यांनी आणि इथे आम्हाला ही रेंटने जागा मिळाली आणि आम्ही इथे हे आता त्यांची जी इच्छा होती ते आकाशची, तर ती आम्ही आकासा रेस्टॉरंट ही हॉटेल चालू करून छत्रपती संभाजीनगर मधील जे रहिवासी आहेत, आपले सहकारी मित्र, नातेवाईक यांना चांगल्या प्रकारे चांगलं चांगलं जेवण देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज राहणार आहे. फॅमिलीसाठी काय व्यवस्था आहे तिकडेच बोल.
हो. ह्या हॉटेलमध्ये सेपरेट आपण फॅमिली सेक्शन बनवलेलं आहे सर. पाठीमागच्या साईडला नॉनव्हेज दोन्ही पण आहे, व्हेज नॉनव्हेज.
हॉटेल तर भरपूर आहे सर, पण तुमच्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आमचं हॉटेल, आपलं हॉटेल व्हेज नॉनव्हेज आहे. आपली स्पेशालिटी ही नॉनव्हेज मध्ये राहील, तशी व्हेज मध्येही राहील, पण नॉनव्हेज आपण नॉनव्हेज बेस आणि तो आपला प्रत्येक आपल्या या एरियामध्ये कुठेच अशी पद्धत तुम्हाला भेटणार नाही आणि चवही भेटणार नाही. आमचा एक स्पेशल मसाले आहेत, काही वेगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये, जे आमचे कुक आहेत बाहेरगावी आणलेले, पूर्ण दुसरीकडनं आणलेले. ते स्पेशालिटी आमची अशी आहे, नॉनव्हेज मध्ये जास्त स्पेशल. व्हेज नॉनव्हेज मध्ये मटन, चिकन. बेसिकली आपण बाहेरच्या हॉटेलमध्ये बघतो की हंडी झाली आणि अशामध्ये आमचं एक वेगळं, आमचं तवली मटन चिकन म्हणजे मटका म्हणतो आपण बेसिकली त्याला, तर आमचं ते स्पेशल राहील.
रेट मध्ये काय डिफरन्स राहणार?
रेटमध्ये आपला मार्केट रेटनुसार थोडस एक 10% 20 कमी राहील आणि आपण येत्या काळात काही ऑफर्स ठेवू. मग आपल्या इथे ओपन स्पेस असल्यामुळे आपण काही कार्यक्रमाचे आयोजनही करणार, जसं की बर्थडे असेल, इतर काही कार्यक्रम. जागा असल्यामुळे आपण खूप काय करू शकतो. वरती अजून राहण्यासाठी हॉल वगैरे सर्व उपलब्ध आहेत.
आपलं नाव सांगा सर आणि उद्घाटनासाठी कोण आलं?
आकाश इंद्रकुमार जाधव.
हं?
उद्घाटन.
आपल्या इथे माननीय श्री संजयजी शिरसाट साहेब आत्ताच येऊन गेलेत. त्यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
या निमित्ताने ग्राहकांना काय आवाहन करणार?
ग्राहकांना आवाहन करणार की तुम्ही एकदा या, टेस्ट बघा. मला प्रत्यक्ष मी जाऊन प्रत्येक टेबलवर मी जाऊन विचारणार की बाबा, तुमचा अनुभव कसा राहील, कसा राहिला, त्याबद्दल काही चेंजेस करायचे असले तर मला स्वखुशीने सांगा, ते आम्ही आमच्या
ग्राहकांसाठी तुमच्या हॉटेलचा पत्ता सांगा थोडा.
पत्ता मीन्स ॲड्रेस, ओके.
ॲड्रेस.
आपला हॉटेल कॅम्ब्रिज स्कूल पासनं एक 2 मिनिटाच्या अंतरावर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल समोर आहे. आपल्या हॉटेलचं नाव आकासा रेस्टॉरंट फॅमिली रेस्टॉरंट आहे.
काय तुमच्याकडे सर नवीन?
आम्ही दिलेल्या निमंत्रणाला मान ठेवून श्री संजयजी शिरसाट साहेब आणि तुम्ही सर्वजण, सगळे पाहुणे, प्रेस सगळे आल्याबद्दल आम्ही जाधव परिवारातर्फे तुमचे धन्यवाद मानतो आणि तुम्ही जेवण करून जावे, हॉटेलमध्ये नेहमी नेहमी यावे ही आमची इच्छा आणि तुमचं काही असलं तरी आम्ही तुम्हाला सर्व करण्यासाठी नेहमी तयार आहोत. धन्यवाद.